दोन तीन गोष्टी फक्त मी आवर्जून आणलेल्या आहेत. खरं तर त्या दाखवायला पाहिजेत. तर मुद्दा म्हणजे आज थोडंसं प्लॅनिंगच केलं होतं, म्हणजे ते आपल्याकडे असं असावं. एक तर इकडे सुधा भाऊचं चॉकलेट मिळत नाही, एक तर गाजर मिळत नाही, हे गाजर आहे, हे इकडे तर मिळत नाही, आणि आणखी एक आहे, आणि एक कॅडबरी आहे. म्हणजे गाजर, कॅडबरी, चॉकलेट राष्ट्रवादी पक्षात काही मिळत नाही.
एखाद्या पक्षातली कार्यकर्ती चांगलं काम करते, तिला पाठबळ देण्याऐवजी लोकल लेवलच्या नेत्याकडून त्या कार्यकर्तीने घेतलेल्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकायचा, वरतून नेतृत्वाचे कान फुटणी करायची, कान भरायचे. अरे महिला आहे, तिची काय ताकद आहे, बहीण तरी किती अन्याय सहन करणार. त्याच्यामुळं कलियुगाप्रमाणे मी हा निर्णय घेतलाय, आपण मनापासून काम करायचं आणि आपल्याला कुठेतरी डावललं जातं. आपण जात न पाहता काम करतो आणि आपल्या बाबतीत जात पाहिली जाते, तेव्हा समाजात काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याच्या हृदयाला होल पडले जातात. जिथं होतो तिथं महिलांच्या कार्यक्रमात पुरुष सूत्रसंचालन करतात. सेठ लोकांना सेट करायचं काम सुरू असतं आणि तेच आपल्या बाबतीत कान भरत असतील तर आपल्यालाही कुठेतरी विचार करावा लागतो.
मी रविवारी पक्षप्रवेश केला. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, आज शुक्रवार, सहावा दिवस आहे. प्रचंड फरक मला जाणवलाय. म्हणजे म्हणतो ना की गाडी तिकडे जायची, गाडी इकडे यायला लागली. मलाही वाटलं होतं सुरेखाताई तुमची गाडी इकडे येईल, कारण सुरेखाताई ह्या अशा आहेत, त्यांच्या आयुष्यामध्ये एक प्रसंग आला होता, तो कोणाच्या आयुष्यात येऊ नये आणि दुर्दैवाची घटना घडली त्यांच्या आयुष्यात. इतकं सगळं होऊन सुद्धा, एवढा मोठा प्रसंग त्यांच्या आयुष्यात येऊन सुद्धा त्या मागच्या 5 वर्षी जी काय पंचवार्षिक आमदारकीची निवडणूक झाली विधानसभेची, पहिल्या महिन्यात त्या प्रचारासाठी बाहेर पडणाऱ्या अशा आमच्या सुरेखाताई आहेत. इतका निष्ठावान असणाऱ्या सुरेखाताई, त्यांना इकडे यावं लागतं, जसं मला इकडे यावं लागलं, त्यांना इकडे यावं लागलं. आगे आगे देखो होता है क्या, अशी मोठी लिस्ट आहे. पहिला धक्का, दुसरा धक्का, भाऊंची ती म्हणजे दर रविवारी ते पक्षप्रवेश होतात, ते आता पक्षप्रवेश दर रविवारी होणारच आहेत. म्हणजे काल जसं एक कुणकुण लागली शिंदे गटात की आज नक्की कोण खोपोलीतून जाणार आहे. मलाही काही बऱ्याच लोकांचे फोन आले. मग मी म्हटलं काल बैठक होती शिंदे गटाची काल खालापूरला, तर म्हटले हा होता का, तो होता का, तर ते म्हटले ना हे लोक नव्हते. मग म्हटलं शोधा.
उद्या कोण नसणार आहे तिकडं. एकूणच काय आहे की ताईंचं प्रचंड असं काम आहे, चळवळीच्या कार्यकर्ता आहेत आणि त्यांच्या काही अपेक्षा नाहीत. ज्या माझ्या अपेक्षा नव्हत्या तशा ताईंच्या अपेक्षा बिलकुल काही नाही आहेत. अतिशय चळवळीत काम करणाऱ्या, सामाजिक क्षेत्रात उत्तम काम करणाऱ्या, ग्राउंड म्हणजे अगदी तळागाळातल्या महिलांशी नेटवर्क असणाऱ्या अशा सुरेखाताई आहेत. आणि सुरेखाताई, मी माझं भाषण आवरताना एक दोन तीन गोष्टी फक्त मी आवर्जून आणलेल्या आहेत. खरं तर त्या दाखवायला पाहिजेत आणि सगळ्यांनी ते बघायला पाहिजेत. तर मुद्दा म्हणजे आज थोडंसं प्लॅनिंगच केलं होतं, म्हणलं ते आपल्याकडे असं असावं. एक तर इकडे सुधा भाऊचं चॉकलेट मिळत नाही, एक तर गाजर मिळत नाही, हे गाजर आहे, हे इकडे काय मिळत नाही, आणि आणखी एक आहे, आणि एक कॅडबरी आहे. म्हणजे गाजर, कॅडबरी, चॉकलेट राष्ट्रवादी पक्षात काही मिळत नाही. त्याच्यामुळे आम्ही सगळे समाधानी आहोत. हे मुद्दा मांडण्याचं कारण हेच आहे की सगळ्या मतदारसंघातल्या सगळ्या युवकांना, सगळ्या कार्यकर्त्यांना कळावं की सुधा भाऊकडे गाजर, चॉकलेट, कॅडबरी काही मिळत नाही. त्याच्यामुळे हे मिळत नाही, त्यामुळे इथे ठेवतो, हे मिळणार नाहीये. त्याच्यामुळे कसली अपेक्षा नाहीये. फक्त भाऊने एक शब्द दिला, मला जे काय शब्द दिलं होतं त्यातले तिन्ही कामं झाली आहेत. आज आणखी सगळे तर नाही आहेत, त्यांनी माझी दोन्ही कामं केली आहेत. म्हणजे माझी वैयक्तिक कामं नाही, ती सोशल कामं आहेत. पण मी ती बिचारा बाहेर होतं, त्या दिवशी माझी भेट झाली परवा उल्हास भुरकेंची इथे, त्यांनी दोन्ही कामं तात्काळ मार्गी लावली आणि भाऊनी तिन्ही कामं तात्काळ मार्गी लावली. असं हे नेतृत्व आहे. त्याच्यामुळे ताई, तुम्हाला उद्या काळात काही कमी पडणार नाही, एवढाही ग्वाही तुमच्या लहान बंधू म्हणून मी देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
जेव्हा शिवसेना सोडली तेव्हाच काळजावर दगड ठेवून निर्णय घेतला होता, कारण एवढ्या वर्षाची निष्ठा पणाला लागली होती. परंतु कुणी पक्षनिष्ठ असतात, कुणी व्यक्तिनिष्ठ असतात, काही व्यक्तींचे आपल्यावर काही उपकार असतात, तर आपण पण त्यांच्यासाठी काहीतरी केलेलं असतं. हे सगळं काळजावर दगड ठेवून जेव्हा शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा रात्रभर झोप लागली नव्हती. पण आज नेमकं विरुद्ध झालं, आज इकडं प्रवेश करायचा होता म्हणून निवांत 8 वाजेपर्यंत झोपले होते. कारण आपण तन मन धन लावून दिवस रात्र न पाहता, कुटुंबाचा विचार न करता एखाद्यासाठी काम करतो, जातीपातीचा विचार करत नाही, कशाचाही विचार करत नाही, परंतु एखाद्या पक्षातली कार्यकर्ती चांगलं काम करते, तिला पाठबळ देण्याऐवजी लोकल लेवलच्या नेत्याकडून त्या कार्यकर्तीने घेतलेल्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकायचा, स्थानिक नेत्यांनी त्या कार्यक्रमाला यायचं नाही, वरतून नेतृत्वाचे कान फुकणी करायची, कान भरायचे, अरे महिला आहे, तिची काय ताकद आहे. परंतु एक लक्षात ठेवा, इंदिरा गांधी या भारताच्या पंतप्रधान होत्या आणि महिला घर सक्षमपणे चालू शकते, राज्य सक्षमपणे चालू शकते, कुठल्याही क्षेत्रात कार्यरत अतिशय सक्षमपणे करू शकते. आणि आमच्या गुरु आहेत पेडणेकर मॅडम, मी आजही त्यांना गुरु मानते, कारण त्यांचं एक वाक्य मी नेहमी लक्षात ठेवते, जेव्हा महिला बाहेर पडते तेव्हा ती तिच्यातला पुरुषार्थ बाहेर काढत असेल तर ती कुठल्याही पुरुषापेक्षा कमी नसते. मी काय केलं, किती केलं हे मला काढायचं नाहीये, कारण कार्यकर्त्याचं ते कर्तव्य असतं. पण आपण सगळं करून सुद्धा जेव्हा काहीतरी देण्याची वेळ येते, कुठला तरी पदाचा विषय असेल, काही विषय असेल, आपण जात न पाहता काम करतो आणि आपल्या बाबतीत जात पाहिली जाते, तेव्हा समाजात काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याच्या हृदयाला होल पडले जातात. हा निर्णय जेव्हा घेतला तो मी निर्णय आज नाही घेतला, कारण मनातून हा निर्णय मी ऑगस्टमध्ये घेतलेला आहे. आपण मनापासून काम करायचं आणि आपल्याला कुठेतरी डावललं जातं. जे फक्त पैशासाठी काम करतात, सेठ लोकांना सेट करायचं काम सुरू असतं आणि तेच आपल्या बाबतीत कान भरत असतील तर आपल्यालाही कुठेतरी विचार करावा लागतो. आज अनेकांना सरप्राईज असेल, कारण भल्या भल्यांना वाटलं असेल ही कधीच पक्ष सोडणार नाही, परंतु आज कलियुग आहे, बहीण तरी किती अन्याय सहन करणार. त्याच्यामुळं कलियुगाप्रमाणे मी हा निर्णय घेतलाय आणि राष्ट्रवादी पक्षातच येण्याचा निर्णय का घेतला, कारण या महाराष्ट्राचे दबंग नेतृत्व, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब असतील, या जिल्ह्याच्या जिल्हाप्रमुख उमाताई मुंडे असतील, तसेच महाराष्ट्राच्या बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे असतील, यांचं कार्य मी खूप जवळून पाहिलेलं आहे. चांगल्या प्रकारे त्यांचं कार्य असेल. महिलांच्या बाबतीत जो राष्ट्रवादीत महिलांना सन्मान मिळतो तो इतर कुठल्याच पक्षात मिळत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे आज महाराष्ट्राचे जे आमदार आहेत त्या आमदारामध्ये सगळ्यात जास्त महिला आमदार ह्या राष्ट्रवादी पक्षाच्या आहेत. रुपालीताई चाकणकरांचं काम असेल, आताच 8 दिवसापूर्वी आदितीताईंनी एक निर्णय घेतला की आपल्या नावापुढे आपल्या आईचं नाव आणि नंतर वडिलांचं नाव, हा खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान आहे. आणि ह्या गोष्टी माझ्या मनाला पटत गेल्या. खोपोली शहरात वैशालीताईचं काम असेल, आताच पुरुष आहेत सभेला, महिला आहेत, पण या सगळ्याचं सूत्रसंचालन एका महिलेनी म्हणजेच रंजनाताई धुळेंनी केलं. इथेच मला खरं म्हणजे असं वाटलं की खरोखर मी ज्या पक्षात आले तो मी अगदी योग्य निर्णय घेतलेला आहे. कारण आमच्याकडं जिथं होतो तिथं महिलांच्या कार्यक्रमात पुरुष सूत्रसंचालन करतात.
कारण महिलेला संधी दिली, तिचं नेतृत्व दिसलं तर आपण कुठेतरी डॅमेज होऊ, ही भीती त्यांच्या, फक्त त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी. अरे पण अस्तित्वाची एक आणि आपलं अस्तित्व याची एक गोष्ट आहे की एक हरिण असतं आणि त्याच्या पाठीमागं वाघ लागतो. ते हरिण आपला जीव वाचवण्यासाठी धावतो आणि वाघ आपला एका दिवसाची शिकार करण्यासाठी धावतो. हरिण खूप धावतं, त्याची तेवढी ताकद नसती, पण त्याला त्याचा जीव वाचवायचा असतो आणि त्याच्यासाठी वरचा बसलेला असतो. जो जीवाच्या आकांताने धावतो त्याचा जीव वाचतो. एका दिवसाची शिकार कुठेही भेटल. म्हणून माझं अस्तित्व वाचवण्यासाठी मी आज या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहे. मी या मतदारसंघात सुधाकर भाऊ यांचा कार्यक्रम पाहिले, त्यांचं कार्य पाहिलं, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याकडून ते कशा प्रकारे काम करतात हेही पाहिलं होतं. जेव्हा या कार्यालयाचं ओपनिंग होतं तेव्हा अजितदादा या ओपनिंगला आले होते आणि त्यांनी एक वाक्य म्हटलं होतं की महाराष्ट्राचं जे प्रदेश कार्यालय आहे राष्ट्रवादीचं, त्यालाही लाजवेल असं कार्यालय आपण उभं केलेलं आहे. त्यावेळेस माझ्या मनात असं वाटलं, कार्यालय असं भारी उभं केलंय, मला कधी पाहायला भेटल? पण मला वाटलं नव्हतं की मला हे कार्यालय पाहायला भेटल. पण काही कसं असतं, कधी कधी लांब उडी घेण्यासाठी दोन पाऊल मागे यावं लागतं. दोन पाऊल पुढच्या ऑफिसला जाणारी व्यक्ती दोन पाऊल मागे आले, कारण भविष्यासाठी लांब उडी घ्यायची आहे. आणि फक्त लांब उडी घ्यायची नाही, तर ज्यांनी या व्यक्तीला साथ दिली, मी जास्त काही बोलणार नाही, परंतु मला साथ दिली. या खोपोली शहरातून महिलांचं संघटन उभं करण्यासाठी वैशालीताईच्या मदतीने आम्ही खोपोली शहरात 100 नाही, 1000 नाही, 500 सगळ्या महिला तुमच्या बरोबर असतील भाऊ. आणि माझ्या वार्डामधून राष्ट्रवादी काँग्रेसला आतापर्यंत जेवढी लीड भेटली नव्हती ती लीड काढून देण्यासाठी मी दिवस दिवसाची रात्र करीन आणि तुम्हाला या मतदारसंघाचा आमदार करण्यासाठी मी जीवाचं रान करीन. कारण मी कार्य करताना कधी अपेक्षा ठेवत नाही, पण माझी एक प्रामाणिक भूमिका होती. मी ज्या पद्धतीने कार्य करत होते त्या पद्धतीने मला सन्मान पाहिजे होता. आणि आज भाताची परीक्षा शीतावरून करतात, 2 दिवसापूर्वी तुमच्याकडे भेटण्याचा योग आला आणि त्यात मला जो 10 वर्षात सन्मान भेटला नव्हता तो सन्मान भाऊ मला तुमच्याकडे भेटला. मला अनेक वेळा जेव्हा धनंजय मुंडे साहेब आहेत, त्यांच्या जवळचे कार्यकर्ते असतील, त्यांचे मित्र असतील, माझ्या संपर्कात असतात. धनंजय भाऊ किती वेळा बोलले असतील, तिला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करायला सांगा. आणि रात्री त्या कार्यकर्त्यांचं बोलणंही झालं. धनंजय भाऊ बोलले, अतिशय योग्य निर्णय घेतलेला आहे, कारण ज्यांच्याकडे गेली आहे ती व्यक्ती सुद्धा कार्यकर्त्यांचा सन्मान करणारे आहे. कार्यकर्ता फक्त पैशाने जोडला जात नाही, कार्यकर्त्यांचा सन्मान ही पक्ष संघटनेसाठी अतिशय जोमाची बाजू असते.
जास्त बोलणं म्हणजे आज मी जरी मनातून निर्णय घेतला असता तरी बऱ्याच वर्षाच्या ऋणानुबंध बंधन असतात, त्यामुळे मनावर कुठेतरी दडपण असतं. पण इथं आल्यामुळं मी आज फ्री झालेले आहे आणि मी एवढीच ग्वाही देते की मी बोलण्यापेक्षा जे काही आहे ते माझ्या कार्यातून दाखवेल. आणि एवढं बोलून मी माझी रजा घेते आणि मला आपल्या पक्षात सामावून घेतलं त्याबद्दल आपले धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.